मनमाड पोलिसांची मोठी कारवाई. पेट्रोलियम पाईपलाईनमधून पेट्रोल चोरी करणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात, पाच जणांना अटक. सविस्तर वृत्त असे की, मनमाड शहर पोलीस स्टेशन हद्दीतील अनकवाडे शिवारातील मुंबई मनमाड बिजवासन उच्च दाब भूमिगत पेट्रोलियम पाईपलाईनला छिद्र पाडून पेट्रोल व डिझेल चोरी करणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात. या प्रकरणी मनमाड पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली असून अजून तीन जणांचा शोध सुरू आहे. सदर कारवाई गुप्त माहितीदाराच्या आधारे केली असून पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली. अटक केलेले आरोपींची नावे: सुनील उर्फ सोनू तिवारी, वय 35, कल्याण. कार्तिक मुदलियार, वय 38, राहणार गोवंडी. मोहम्मद मकसूद अब्दुल वाहिद शेख, वय 40, राहणार गोवंडी. इरफान याकूब मोमीन, राहणार मनमाड. काकासाहेब शिवराम गरुड, राहणार अनकवाडे, मनमाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास मनमाड पोलीस करीत आहेत. 24x7 news रिपोर्टसाठी मनमाडहून प्रतिनिधी भागवत झालटे.